नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 18वा. शतावधी नक्षीदार खांबांनी ज्याचं विस्तीर्ण छत पेललं आहे असा प्रचंड राजमहाल समोर दिसतो आहे. राजमहालाच्या मध्यभागी दोन पांढरी शुभ्र सिंहासनं ठेवलेली आहेत. त्यावर युधिष्ठिर आणि अर्जुन बसले आहेत. त्यांनीही तशीच शुभ्र वस्त्र परिधान केली आहेत. परंतु हे सिंहासन शुभ्र कसं? राजमहालाच्या अवतीभोवतीची जमीन मात्र तांबडी लाल रक्तरंजित दिसते आहे. तिच्यावर जणू सर्वत्र रक्तामासाचा चिखल माजला आहे. मानवी हाडांचा भला मोठा ढीग तिथं पडला आहे, जणू हाडांचा पांढरा शुभ्र पर्वतच. आणि श्रीकृष्ण हे काय करतो आहे? त्याच्या हातात चक्र, खड्ग, भृशुंडी, पाश, तोमर, गदा, मुसळ अशी कितीतरी नाना प्रकारची शस्त्र आहेत आणि ती सगळी शस्त्र तो इकडे तिकडे विखरून टाकतो आहे. मध्येच थांबून अर्थपूर्ण असं मंद हसतो आहे. त्याच्या कृष्ण मुखमंडलावरील शुभ्र दंतपंक्ती हसताना किती मनोहर वाटतात. आणि हे काय? युधिष्ठिर सिंहासनावरून उठून पुढे कशासाठी येतो आहे? हळूहळू पुढे आलेला युधिष्ठिर तो हाडांचा पर्वत चढतो आहे. पाहता पाहता चढूनही गेला आहे. आता कोणीतरी त्याच्या हातात कसल्याशा खाद्यपदार्थांनी भरलेलं तबक ठेवलं आहे. त्यातला पदार्थही पांढराच दिसतो आहे. मधु पर्कासारखा दिसणारा तो पदार्थ युधिष्ठिर आनंदानं प्राशन करतो आहे. आता हातात भली मोठी गदा घेतलेला भीम तो मानवी सांगाड्याचा पर्वत चढतो आहे. नकुल, सहदेव हेही तिथंच एका बाजूला उभ्या असलेल्या रथात बसले आहेत. चार चक्रांचा तो युद्ध रथ मानवी शरीरावरच उभा आहे. आणि हे काय? भीष्म, द्रोण, कृपाचार्य आणि इतर अनेक क्षत्रिय राजे त्यांच्या मागे उभे आहेत. त्यांच्या अंगावरील वस्त्र मात्र रक्तवर्णी दिसत आहेत. आचार्य द्रोण आणि कृपाचार्य त्या रथावर आरूढ झाले आहेत. त्या रथाला घोड्यांऐवजी उंट जोडले आहेत. अस्ताव्यस्त पाय टाकत धावणाऱ्या उंटासोबत तो रथही तसाच कसा तरी अस्ताव्यस्त धावतो आहे. परंतु त्याचा खडखडाट मात्र मुळीच ऐकू येत नाही. इतका का तो रथ दूर आहे?
कुठून तरी रथाचा खडखडाट ऐकू येतो आहे असं वाटू लागलं. त्या आवाजानंच कर्णाला जाग आली. म्हणजे म्हणजे हे सारं स्वप्नच होतं तर? कर्ण खाडकन उठून बसला. शेजारी पहुडलेल्या वृषालीच्या अंगाखाली गेलेलं उत्तरीय ओढलं. नकळत तिची झोप चाळवली. मिठीत शिरण्यासाठी पुढं आलेले तिचे हात हाती घेऊन कर्णानं तिला आपल्या विशाल बाहूत वेढून घेतलं. शयन कक्षातला दिवा आता मंद झाला होता. बहुधा उत्तर रात्रीचा प्रहर असावा. रतिक्लांत वृषाली कर्णाच्या मांडीवर मस्तक ठेवून पुन्हा झोपी गेली. इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतरचा आनंद तिच्या सुंदर चेहऱ्यावर विलसत होता. वृषालीच्या पलीकडे लहानसा वृषसेन झोपला होता. एकदा वृषसेनाच्या तर एकदा वृषालीच्या मुखाकडे पाहत कर्ण ती विचार करत राहिला. ऐन सुखाच्या क्षणी असं अभद्र स्वप्न का पडावं? प्रत्येक वेळी हे असंच होतं. एखादी सुखाची लाट येते न येते तोच तिचाच प्रचंड भोवरा तयार होतो आणि ती लाट पाहता पाहता अज्ञातात लुप्त होऊन जाते. धनुर्विद्येच्या प्राप्तीसाठी महेंद्र पर्वतावर गेलो. विद्या प्राप्तही केली, परंतु प्राप्त केली असं खरंच म्हणता येईल का? तुझ्यासारखा धनुर्धर आर्यावर्तात होणार नाही, आचार्य परशुराम म्हणाले होते. परंतु त्याच वेळी ते पुढे म्हणाले होते, कपटानं मिळवलेली ही विद्या तुला लाभणार नाही. धनुर्विद्या मिळवण्यासाठी कर्णानं असत्य सांगितलं होतं हे खरं, परंतु एकदा प्राप्त झालेली विद्या लाभणार नाही हे कसं? कर्ण असत्य बोलला म्हणून की तो सुतपुत्र आहे म्हणून? कोण आहेस तू? कुठून आलास? आपल्या पिंगट करारी डोळ्यांनी रोखून पाहत आचार्य परशुरामांनी विचारलं होतं. मी भार्गव, हस्तिनापूरहून आलो आहे आचार्य, कर्ण म्हणाला होता. द्रोणाचार्यांसारखे धनुर्वेद जाणणारे आचार्य तिथं असताना इथवर येण्याचं कारण काय? आचार्य धनुर्वेद संपन्न आहेत, परंतु ते कुरुकुलाचे राजगुरू आहेत. तेव्हा समजलं. पण इथं फक्त ब्राह्मण स्नातकांनाच विद्यादान केलं जातं, माहीत आहे ना? तू कोण आहेस? मी भार्गव. ते तू आधीच सांगितलं आहेस. तुझा वर्ण, कुल, गोत्र काय? मी भार्गव, भृगुकुलोत्पन्न ब्राह्मण. विद्या ग्रहण करणं हाच माझा कुलधर्म आहे आचार्य.
ठीक आहे, आचार्य परशुराम म्हणाले होते. त्यांनी अधिक चौकशी केली नव्हती खरी, परंतु एक असत्य सांगताना डोक्यावरचं ओझं उतरलं असलं तरी ते सांगून होताच मनावर केवढं दडपण आलं होतं. आज ना उद्या त्यांना सत्य कळालं तर? मनावर सतत त्या आशंकेचे सावट घेऊनच आश्रमात वावरलो. विद्या ग्रहण केली. इतर स्नातकात ब्राह्मण विद्यार्थ्यांसारखाच राहिलो. मिळेल तेवढं ज्ञान आधाशासारखं ग्रहण केलं. किती दिवस झाले आश्रमात येऊन? कर्ण विचार करत राहायचा. किमान 2.5 वर्षे तरी निश्चितच. हस्तिनापूरहून कोणी येणं शक्य नव्हतं की हस्तिनापूरला जाणं शक्य नव्हतं. कर्ण मनानं कधीच हस्तिनापूरला जाऊन पोहोचला होता. वाड्यात वृषसेना रांगत असेल की वृषाली म्हणाली होती त्याप्रमाणे वृषसेन खेळत असेल. त्याच्या बाळलीला पाहून आईबाबांना किती आनंद होत असेल. त्यांना आपल्या दूरदेशी जातो म्हणून सांगून गेलेल्या या मुलाची किती आठवण येत असेल. त्यांची प्रकृती ठीक असेल ना? आता यावेळी माझा संग्रामजीत काय करत असेल? युद्धशाळेत कृपाचार्यांच्या हातून धनुर्विद्येचे धडे गिरवत असेल की माझा वसुदादा कुठे गेला म्हणून आईला भंडावून सोडत असेल? आणि जिला काहीच माहीत नाही ती माझी राधामाता काय सांगून त्याची समजूत काढत असेल? पहाटेच्या प्रहरी हस्तिनापूर सोडलं तेव्हा तो झोपेतच होता. भेट होईल तेव्हा तो विचारीलच, तेव्हा त्याला काय सांगायचं? आणि युवराज दुर्योधन तर रोज अगदी डोळ्यात प्राण आणून मित्राची वाट पाहत असेल. सकाळ संध्याकाळ रात्रंदिन एकच विचार डोक्यात असायचा. झालंच, एवढा धनुर्वेद आत्मसात झाला की आचार्यांची आज्ञा घेऊन निघायचंच. खरंच ही रहस्य द्रोणाचार्यांनी मला शिकवली असती. शेवटी सुतपुत्र म्हणून जन्म घेतला हाच का कर्णाचा दोष आहे? कर्णाचा प्रत्येक दिवस नवनवी प्रश्नचिन्ह घेऊन उगवत होता आणि ती तशीच अनुत्तरित ठेवून मावळत होता. इथं कोणी आपल्याला ओळखणार नाहीत. इथून जवळच कलिंग देश आहे. तिथला कोणी ब्राह्मण स्नातक आश्रमात आला आणि त्यानं हा तो जरासंधाला पराभूत करणारा अंगदेशाचा राजा कर्ण आहे म्हणून सांगितलं तर? अशी काही शंका मनात येताच मनाचा थरकाप होऊन जाई. तिच्याकडे कितीही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला तरी ती मुळीच पाठलाग सोडत नसे. त्याच सुमारास ती घटना घडली आणि कर्णाची सर्व तपश्चर्या धुळीला मिळाली. की तीही एक शिष्य परीक्षाच होती.
आचार्यांचा शिष्य भार्गव त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला, परंतु सुतपुत्र कर्ण मात्र कायमचा पराभूत झाला. सकाळपासून सुरू असलेल्या चर्चा त्या दिवशी दुपारपर्यंत रंगत गेली होती. वनात एखाद्या गर्द सावली असलेल्या झाडाखाली भोजनोत्तर वामकुक्षी घ्यावी हा आचार्यांचा नित्याचा परिपाठ. त्याप्रमाणे ते निघाले. आज त्यांच्या सेवेची जबाबदारी कर्णावर होती. चालता चालता आचार्य एका झाडाखाली थांबले. पाला पाचोळा साफ करून सोबत आणलेले मृगाजीन कर्णानं खाली अंथरलं. आचार्य स्थानापन्न झाले. त्यांना मस्तकाखाली घेता येईल अशी एखादी शिळा कर्ण शोधत होता. मृगाजिनावर अंग टाकत आचार्य म्हणाले, असू दे पुत्र भार्गव, शिळा नाही मिळाली म्हणून काही बिघडत नाही. थांबा आचार्य, असं म्हणून कर्णानं उजवी मांडी पुढे केली. शिष्य म्हणून ते त्याचं कर्तव्यच होतं. भार्गवा, प्रसन्न चित्त होऊन तेवढ्याच सहजपणे कर्णाच्या मांडीवर मस्तक टेकत आचार्य म्हणाले, तुझ्यासारखा शिष्य मिळाला हे मी माझं भाग्य समजतो. माझी धनुर्विद्या तुझ्या समर्थ हाती सोपून मी कृतकृत्य झालो. गर्वोन्मत्त क्षत्रियांना शिक्षा करण्यासाठी तिचा उपयोग कर. आणि बोलत बोलत ते निद्राधीन झाले. आचार्यांना निद्राभंग होऊ नये म्हणून कर्ण तसाच निश्चलपणे बसून राहिला. कौरव पांडव त्यांची भांडणं या सगळ्या गोष्टींपासून कर्ण इतके दिवस दूर होता. आचार्य परशुरामांच्या आश्रमात एक स्नातक म्हणून विद्यार्जन करत होता. परंतु आज पुन्हा एकदा ते सगळे विचार त्याच्या डोक्यात शिरू लागले. अर्जुन, कृष्ण, युधिष्ठिर या सगळ्यांना पाहून किती दिवस झाले. ज्याच्यासाठी ही कडतर तपश्चर्या पत्करली आहे तो अर्जुन, दुर्योधनाला सुयोधन म्हणणारा युधिष्ठिर आणि त्याचा हितचिंतक कृष्ण. सूर्य पश्चिमेकडे कलला होता. दोन फांद्यांमधून येणारी उन्हाची तिरीप आचार्यांच्या मुखाकडे सरकू लागली होती. दोन्ही हात आडवे करून कर्णानं ती अडवली. वाम कुक्षीची वेळ संपत आली तरी आचार्य अजून गाढ निद्रेत होते. तेवढ्यात तेवढ्यात अलर्क जातीचा एक भुंगा कुठूनसा आला आणि कर्णाजवळ येऊन स्थिर झाला. कुठलंही कठीण लाकूड सुद्धा लिलया पोखरून काढणारा तो काळाक भिन्न कीटक पाहून कर्ण थोडासा दचकलाच.
आचार्यांना त्याचा स्पर्श झाला असता किंवा त्याचा कर्णकटू गुंजारव कानी पडला असता तर निश्चितच त्यांचा निद्राभंग झाला असता. त्याला हातानं झटकून टाकलं असतं तर उन्हाची तिरीप त्यांच्या मुखावर पडली असती. काय करावं तेच कर्णाला सुचेना. काही काळ स्थिर राहिलेला भुंगा जागचा हलला आणि हळूहळू कर्णाकडे सरकू लागला. कर्णाच्या दृष्टीनं सामर्थ्य असतं तर त्यानं तत्क्षणी त्या ओंगळ कीटकाला दूर भिरकावून दिलं असतं, परंतु ते शक्य नव्हतं. आता जे घडलं त्याला निर्धारानं सामोरं जायचा निश्चय करून कर्ण तसाच बसून राहिला. पाहता पाहता तो कीटक कर्णाच्या उजव्या मांडीखाली शिरला होता. कडकडून चावा घेतला जाताच कर्णाच्या तनमनात वेदनेची तीव्र जाणीव पसरली, परंतु त्यानं कुठलीही हालचाल केली नाही. शरीरभर पसरलेली वेदना ओठांखाली चिरडत कर्ण तसाच शिळेसारखा स्थिर होता. परंतु तो कीटक आता मांडी पोखरत होता. थोड्याच वेळात मांडी खालून निघालेल्या रक्ताचा ओहळ आचार्यांच्या खांद्याजवळ पोचला आणि त्या ऊन रक्त स्पर्शानं त्यांना खाडकन जाग आली. तत्क्षणी ते उठून उभे राहिले. लज्जित झालेला कर्णही हरवलेलं धैर्य एकवटत उभा राहिला. क्षमा, क्षमा असावी आचार्य, दोन्ही हात जोडून कर्ण म्हणाला. परंतु आचार्यांच्या क्रुद्ध दृष्टीला तो दृष्टी देऊ शकला नाही. कर्णाच्या मांडी खालून निघालेला तो रक्त प्रवाह, रक्तानं लडबडलेला तो अलर्क, हे सार पाहताच आचार्य कळाले. एवढी तितिक्षा, एवढा संयम, एवढी असामान्य सहनशीलता, तू निश्चितच ब्राह्मण कुलोत्पन्न नाहीस. कोण कोण आहेस तू? लक्षात ठेव, असत्याचं नाणं फक्त एकदाच खपत. धाडकन आचार्यांच्या पायावर पडून कर्ण म्हणाला, क्षमा असावी आचार्य, मी कर्ण, हस्तिनापूरचे सुतप्रमुख अधिरथ यांचा पुत्र अंगराज कर्ण. एकदा खाली झुकलेली दृष्टी वर उचलण्याचं धैर्य कर्णाला झालं नाही. प्रत्यक्ष चोरी करताना सापडलेल्या अपराध्यासारखं त्याला आता झालं होतं.
धनुर्विद्येसाठी असत्य बोललास तर, आणि आणि तेही माझा निश्चय माहीत असून? क्षमा, क्षमा असावी आचार्य. पण आपले शिष्यवर पितामह भीष्म क्षत्रियच होते ना? प्रतिप्रश्न करण्याचा उद्धटपणा करू नकोस. अंग देशाचा राजा झालास म्हणून तू क्षत्रिय ठरत नाहीस. जा, चालता हो आणि एक लक्षात ठेव, नाही म्हटलं तरी तू माझ्याकडून धनुर्वेद ग्रहण केला आहेस. तुझ्यासारखा धनुर्धर आर्यावर्तात होणार नाही. परंतु परंतु कपटानं मिळवलेली ही विद्या तुला लाभणार नाही. एवढं बोलून आचार्य परशुराम गर्कन वळले आणि पर्णकुटीकडे निघून गेले. कर्ण अजूनही तसाच काष्ठवत उभा होता. कोणा अदृश्य शक्तीनं त्याच्या शरीरातील चेतनाच जणू शोषून घेतली होती. आश्रमात जाऊन इतर सहपाठी स्नातकांचा निरोप घेण्याइतकीही इच्छा आता उरली नव्हती. तशाच जड पावलांनी महेंद्र पर्वत उतरून कर्ण पायथ्याशी आला. आपल्या कांबोज देशीय प्रिय अश्वावर स्वार होऊन तो महेंद्र पर्वतावर आला होता. परंतु परंतु आज तो अश्व त्याच्याजवळ नव्हता. पर्वताजवळ येण्यापूर्वीच त्याला तो अश्व वाटेत सोडून द्यावा लागला होता. परंतु आता एखादा अश्व हस्तगत केल्याशिवाय हस्तिनापूरला पोचणं कठीणच होतं. तेव्हा जवळच असलेल्या कलिंग देशाला जाण्याखेरीज कर्णाजवळ दुसरा मार्ग उपलब्ध नव्हता. युवराज श्रुतायू आणि महाराजा चित्रांगद यांनी अंगराज कर्णाचं मनःपूर्वक स्वागत केलं. कर्णानं सारथी प्रमुख अश्वसेन यांचीही भेट घेतली. त्यांनी दिलेला एक उमदा अश्व घेऊन तो तसाच अंगदेशाला गेला आणि तेथून थेट हस्तिनापूरला आला आणि पुढे.